भेरा येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये वृक्षारोपण. जिल्ह्यातील PM Shri जिल्हा परिषद शाळा भेरा शाळेत एक पेड माँ के नाम या शासनानं पर्यावरण आणि वन जलवायू परिवर्तन मंत्रालय, भारत सरकारद्वारा 27 जुलै 2024 उपक्रमाअंतर्गत मालेगाव तालुक्यातील भेरा या छोट्याशा खेड्यातील जिल्हा परिषद शाळेमध्ये आषाढी एकादशीच्या अनुषंगानं वृक्षारोपण कार्यक्रम राबविण्यात आला असून यावेळी शाळेचे मुख्याध्यापक देवानंद मोरे यांनी आपल्या सहशिक्षकांना सोबत घेत गावातून वृक्षदिंडी काढण्यात आली. वृक्ष लावा, प्राणवायू मिळवा, एक पेड माँ के नाम अशा घोषणा या वृक्षदिंडी दरम्यान देण्यात आल्या. या वृक्षारोपणाप्रसंगी शाळेचे व्यवस्थापन समिती अध्यक्षांनी मानवी जीवनामध्ये वृक्षाचं अनन्यसाधारण महत्व असल्याचं सांगून आपण आज जिवंत आहोत ते फक्त वृक्षापासून मिळणाऱ्या प्राणवायूमुळे. वृक्ष हे केवळ शोभेचं झाड नसून झाडापासून आपल्याला प्राणवायू मिळत असल्याचं म्हटलं. तर शाळेचे मुख्याध्यापक मोरे यांनी प्रत्येकानं आपल्या आईचा वाढदिवस अनुषंगानं किमान एक तरी झाड लावावं. या वृक्षदिंडीमध्ये शाळेतील चिमुकल्या मुलांनी, मुलींनी वारकऱ्यांच्या वेशभूषा केल्या होत्या. महाराष्ट्राचा सांस्कृतिक पेहराव करून मुलींनी महाराष्ट्राची संस्कृती जोपासली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिक्षक, शिक्षिका आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले.